सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित सर्व बंधू, उपस्थित सर्व व्यापारी वर्ग, दोनशे बावन्न पंढरपूर मंगळवेढा विधानसभेच्या प्रचारासाठी मी आज इथं उपस्थित आहे. शेवटचे दोन दिवस राहिलेत, उद्या पाच वाजता प्रचाराची सांगता होणार आहे. माझ्या अगोदर सगळ्या वक्त्यांनी इथं कॉरिडॉर बद्दल प्रश्न उपस्थित केला. खऱ्या अर्थानं तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की या अगोदर सुद्धा इथं स्कायवॉक होणार होता, त्याला नानांनी कडाडून विरोध केला होता आणि तो होऊ दिला नव्हता. आणि हा कॉरिडॉरचा प्रश्न आहे तो नाना असताना देखील उपलब्ध झाला होता, पण नानांनी त्याला कडाडून विरोध केला होता. नानांच्या जाण्यानंतर त्यांच्या घरातील एक प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला या अगोदर पण काही लोकांशी माझी इथली चर्चा झालेली आहे. मी तुम्हाला शब्द दिलाय की तुम्हाला विचारात घेतल्याशिवाय किंवा इथल्या प्रत्येक घटकाचा विचार केल्याशिवाय इथल्या इथल्या उपस्थित असणाऱ्या लोकांच्या एकाही विटेला धक्का लागू देणार नाही, हा शब्द मी भालके कुटुंबातील एक प्रतिनिधी म्हणून तुम्हाला देतेय. आज या भागातील अनेक आपण बघतो, या मंदिर परिसरात अनेक छोटे मोठे व्यावसायिक व्यापारी इथं गेल्या पिढ्यान पिढ्या आपला व्यवसाय चांगल्या प्रकारे करत आहेत. तसं बघायला गेलं तर दोन मोठ्या वाऱ्यातच आपला व्यवसाय कुठंतरी थोडा मोठा चालतो आणि आज इथं मंदिर आहे म्हणून आज आपण इथं व्यापारी वर्ग आपला व्यवसाय करू शकतो, कारण ही संधी जी दिलेली आहे ती आपल्याला देवानं दिलेली आहे. तर आज इथं आपण बघतोय की या भागात ज्यावेळेस हार, फुलं, माळा विक्रेत्यावर ज्यावेळेस अन्याय अत्याचार होतो, चुडे विक्रेत्यावर बायकांवर अत्याचार होतो, त्यावेळी वेळोवेळी भालके कुटुंबातील आदरणीय नाना असतील आणि नानांच्या जाण्यानंतर मी स्वतः आदरणीय दादा आणि मी स्वतः यांच्या पाठीमागे उभा राहण्याचं काम केलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळात देखील इथल्या व्यापारी वर्गाला कुठल्याही कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही किंवा त्यांच्यावर कुठलाही अन्याय अत्याचार होणार नाही याची काळजी मी भालके कुटुंबातील प्रतिनिधी म्हणून सदैव घेईन आणि तुमच्या सोबत तुमच्या तुमचे एक सहकारी म्हणून तुमच्या पाठीमागे भक्कम उभा राहण्याचं काम मी प्रामाणिकपणे पार पाडेन. आज एकीकडे तुम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण सगळ्यांना सांगत फिरताय, लाडकी बहीण तुम्ही जरूर आठवा, पण त्याच इथं चुड्या बांगड्या फुलं माळा विकणाऱ्या लाडक्या बहिणीवर तुम्ही काठीनं हल्ला केला, त्यावेळी तिच्या पाठीमागं त्यांचा भाऊ म्हणून उभा राहिलेला आदरणीय भारत नाना देखील तुम्ही नक्कीच आठवा. कारण तुमच्यावर ज्यावेळेस कुठल्या प्रकारचा अन्याय होतो त्यावेळेस लोकप्रतिनिधी झोपलेले असतात, ते कुणी इथं येत नाही. त्यावेळेस ते कसे येतील? त्यांना गरिबांची जाण पोटतिडकी असली पाहिजे. लोकप्रतिनिधी आज कॉरिडॉरचा विचार केला तर लोकप्रतिनिधीच कॉरिडॉरचा ठेकेदार इंजिनियर आहे.
त्यामुळं तो तुमच्याबद्दल कधीच विचार करणार नाही. उलट तो कॉरिडोर व्हावा यासाठीच प्रयत्न करेल, का तर ह्या कॉरिडॉरचा ठेकाच त्यांना घ्यायचा आहे आणि त्यातून त्यांना त्यांचं घर उभा करायचं आहे. गोरगरिबांच्या पोटावर पाय द्यायचं काम हे लोकप्रतिनिधी करणार आहेत. त्यांना कुठं तर मुळासकट उपटून टाकायचं काम इथल्या प्रत्येक नागरिकांनी, इथल्या प्रत्येक व्यापारी वर्गाने केलं पाहिजे. आज इथं चुडबांगड्या मागच्या काळात बघितलं, वारीचा काळ आला तर इथं बसणाऱ्या मायमाऊलींचा धंदा दोन अडीचशे रुपये कमाई असते दिवसाची दादा चुडबांगड्या विक्रेती विकून. इथल्या भागातून मी इथं बरेच व्यापारी मला ओळखतात. कधी सहज जाता इथून जायचा प्रसंग आला तर जाणून बुजून मी तिथं गाडी उभा करून इथं येते आणि आवर्जून प्रत्येक मायमाऊलीपाशी चुडा घालते. का तर मला इथल्या मायमाऊलीला विचारायचं असतं की माय तुमचं इथलं व्यवस्थित चाललंय का? एक प्रामाणिक भावना माझी असते, कारण मी पण सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेली पोरगी आहे. नानांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की आज इथला गोर गरीब सुखी तर सगळा समाज सुखी झाला तर उद्या हा पंढरपूर समृद्ध होणार आहे. आणि त्यासाठी इथल्या उपस्थित व्यापारी वर्गाला एक कळकळीची विनंती आहे, इथून पुढच्या काळात जरी कधी तुमच्यावर काय वाईट प्रसंग आला, काही वेळ आली तर एक बहीण म्हणून मी नक्की तुमच्या पाठीमागे भक्कम उभं राहण्याचं काम करेन. आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्यावर अन्याय अत्याचार करणारं भाजप सरकार आपल्या आपल्याला हद्दपार करायचं आहे. त्यासाठी मी सर्वांना इथं विनंती करते, येणाऱ्या पुढच्या काळात सुद्धा वारीत आपल्याला जो नाहक त्रास सहन करायला लागतो, चुडं विक्रेत्या, बांगड्या विक्रेत्या किंवा छोटे व्यापारी आहेत किंवा वाहनं त्यांना पास मिळत नाही, ते पास मिळवून देण्याची सोय सुद्धा आपण आपलं सरकार आल्यानंतर नक्की करू. आणि आज मला आवर्जून सांगायचंय, आमच्या सागरदादांनी प्रश्न उपस्थित केला की आमच्या समाजावर, बडवे उत्पात समाजावर ज्यावेळेस अन्याय झाला त्यावेळेस माझ्याकडे ते कागद पण आहे. नानांनी हा विधान सभेत तुमच्या बाजूने आवाज उठवला होता अठरा एक दोन हजार एकोणीस साली. आज त्यांच्या घरातील प्रतिनिधी, त्यांच्या विचारांचा वारस म्हणून मी देखील तुम्हाला शब्द देते की तुमच्या समाजाचा नक्कीच विचार मी करेन आणि येणाऱ्या काळात देखील तुमच्या बाजूनी ठामपणे उभं राहण्याची भूमिका माझी असेल. एक बहीण, एक सहकारी म्हणून मला तुम्ही येत्या वीस तारखेला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी. आदरणीय दादांना विधानसभेत पाठवण्यासाठी वीस तारखेला हाताचा पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा आणि तुमच्या सर्व अडीअडचणीत सोबत राहण्याची एक संधी भालके कुटुंबातील प्रतिनिधीला द्यावी अशी आशा व्यक्त करते. आणि येणाऱ्या पुढच्या काळात कुठल्याही अडचणीच्या काळात मला हाक द्या, तुम्हाला साथ दिल्याशिवाय मी अजिबात शांत बसणार नाही हा शब्द आणि ग्वाही तुम्हाला देते. आणि मला इथं बोलवलं, सन्मानित केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. वीस तारखेला फक्त एक आशीर्वाद रूपी मी लेक म्हणून परत एकदा तुम्हाला विनंती करते, तुमची बहीण म्हणून विनंती करते की सेवा करायची संधी द्या. मागितले काय तर सेवा करायची संधी मागितले ती तुम्ही नक्की जरूर द्याल असा विश्वास व्यक्त करते. आणि परत एकदा सांगते, चार नंबरचं बटन आपल्याला दाबायचं आहे, हाताचा पंजा. धन्यवाद.